नमस्कार, मी अमित काळे, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशात 400 पारचा नारा दिलेला आहे आणि त्या दृष्टीनं भारतीय जनता पक्ष तसंच एनडीए आघाडीमधील सगळ्या घटक पक्षांच्या नेत्यांनी प्रयत्नांची पराकष्ठा सुरू केलेली आहे. अलीकडेच Gujrat राज्यातल्या सुरत लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार असलेले Mukesh Dalal हे बिनविरोध निवडून आले आणि भारतीय जनता पक्षानं आपल्या विजयाचं खातं सुरतमधून उघडलेलं आहे. भारतीय जनता पक्षासाठी हा शुभ संकेत मानला जात असतानाच भाजप आणि नरेंद्र मोदी द्वेष्ट्यांनी या बिनविरोध झालेल्या निवडणुकीवर प्रश्न उपस्थित करून जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. आणि आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची निवडणुकीबद्दल काय भूमिका आहे ती त्यांनी सुरतची बळजबरी म्हणून मांडलेली आहे. म्हणजे महाराष्ट्रात आपलं काय होतं याची चिंता नाही, पण सुरतमध्ये भाजपचा उमेदवार बिनविरोध निवडून आला तर लगेच पोटात मुरडा उठायला सुरुवात झालेली आहे. सुरतमध्ये भाजपचे जे दलाल बिनविरोध निवडून आले तिथं काँग्रेसच्या उमेदवाराचा उमेदवारी अर्ज छाननीमध्ये बाद झालेला आणि अन्य उमेदवारांनी तिथून माघार घेतल्यामुळे ते बिनविरोध झाले. अशाच प्रकारे उमेदवार हे बिनविरोध होत असतात. यात बळजबरी कसली शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला दिसली हे त्यांनाच माहीत, पण भाजपच्या बाबतीत घडणारी प्रत्येक गोष्ट ही शिवसेना उद्धव ठाकरे गटाला चुकीचीच किंवा गैर का वाटते असा प्रश्न या निमित्तानं तयार होतो. या देशामध्ये निवडणुका पार पाडण्यासाठी निवडणूक आयोग नावाची एक स्वतंत्र यंत्रणा आहे. नियम असतात, कायदे असतात, त्या माध्यमातूनच अर्जांची छाननी होत असते आणि त्यात जर काँग्रेसच्या उमेदवाराचा अर्ज बाद झाला असेल तर याला भारतीय जनता पक्ष कसा जबाबदार असेल? इतका साधा आणि सोपा प्रश्न असताना कावीळ झाल्यावर कसं जग पिवळं दिसतं तसा प्रकार या ह्याच्यामध्ये करण्यात आलेला आहे असा त्याचा स्पष्ट अर्थ आहे. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जी भूमिका त्यांच्या मुखपत्रातून मांडलेली आहे त्यामध्ये त्यांनी असं लिहिलं आहे की भारतीय जनता पक्षानं ही बळजबरी सुरू केलेली आहे. भारतीय जनता पक्षाला एका बाजूनं टार्गेट करत असताना या देशातल्या ज्या यंत्रणा आहेत, मग त्यामध्ये निवडणूक यंत्रणा असेल, न्यायव्यवस्था असेल किंवा तपास यंत्रणा असतील, यासुद्धा यंत्रणा कशा भाजपच्या हातातलं बाहुलं बनलेल्या आहेत हे सुद्धा सांगण्याचा एक केविलवाणा प्रयत्न इंडिया आघाडीमधील काँग्रेस असेल किंवा शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल यांनी यापूर्वी पण अनेक वेळा केलेला आहे आणि ते नेहमी करत असतात. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार विश्वप्रवक्ते खासदार संजय राऊत यांनी तर न्यायालयाच्या निर्णयावरही किंवा न्यायालयाच्या भूमिकांवर सुद्धा अनेकदा प्रश्न उपस्थित करण्याचं धाडस केलेलं आहे.
आज देशाची प्रशासकीय यंत्रणा नरेंद्र मोदी सरकारची गुलाम झालेली आहे आणि सुरतची जी जागा बिनविरोध झाली ही एक प्रकारे लोकशाहीची लूट आहे, बळजबरी आहे, अशी विधानं आज त्यांनी त्यांची भूमिका मांडताना केलेली आहेत. म्हणजे निवडणूक आयोग ही एक स्वतंत्र स्वायत्त असलेली यंत्रणासुद्धा आणि या यंत्रणेला सुद्धा दूषणं देण्याचं काम आज शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून करण्यात आलेलं आहे. मुळात महाराष्ट्रामध्ये शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, हे पक्ष वाचवणं सुद्धा पक्षाच्या प्रमुखांना जमलेलं नाही आणि पक्ष फुटीनंतर जे काही कार्यकर्ते आणि नेते आपल्यासोबत आहेत त्यांना घेऊन आज हे दोन्ही पक्षांचे नेते म्हणजेच एकीकडं उद्धव ठाकरे आणि दुसरीकडं ज्येष्ठ नेते शरद पवार हे लोकसभेच्या रिंगणात उतरलेले आहेत. ठीक आहे, लोकसभा निवडणुका आहेत, लोकशाही आहे, निवडणुका लढवण्याचा अधिकार हा सर्वांना आहे, त्याच्याबद्दल कुणाचंच दुमत असायचं कारण नाही. पण एखादी निवडणूक बिनविरोध होणं ही सुद्धा एक प्रक्रियेचाच भाग असतो आणि त्या निवडणुकीत जे अर्ज बाद झालेले आहेत किंवा कुणी माघार घेतली असेल त्यामुळेच तर ती जागा बिनविरोध होत असते. वास्तविक खुल्या मनानं हा विजय हा विरोधी पक्षातल्या सगळ्या नेत्यांनी खरं तर स्वीकारायला हवा होता, पण ही निवडणूक बिनविरोध करणं हे चुकीच्या पद्धतीनं झाली म्हणून यंत्रणेला आणि पर्यायानं नरेंद्र मोदी यांना दूषणं देण्याचं काम करणं हे हास्यास्पद आहे. त्याचं कारण आहे की आपल्याला आठवत असेल की अंधेरीतले शिवसेनेचे आमदार रमेश लटके यांचं निधन झाल्यानंतर अंधेरी विधानसभेची पोटनिवडणूक लागलेली होती आणि या पोटनिवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून दिवंगत लटके यांच्या पत्नी ऋतुजा लटके यांना उद्धव ठाकरे गटानं उमेदवारी दिलेली होती. त्यावेळी राज्यातले प्रमुख विरोधी पक्ष असलेले त्यापैकी भारतीय जनता पक्ष असेल किंवा उद्धव ठाकरे यांच्या बरोबर असलेले काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, या पक्षांनी तिथं उमेदवार दिला नाही. निवडणूक बिनविरोध झाली नाही, पण काही अपक्ष उमेदवार तिथं उभे होते, पण तगडा उमेदवार कुठल्याच राजकीय पक्षानं दिलेला नव्हता. त्यावेळी अंधेरीची जागा ही बिनविरोध निवडून येईल आणि त्यासाठी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्यांनी प्रयत्नसुद्धा केलेले होते. म्हणजे जर ऋतुजा लटके या तिथं बिनविरोध निवडून आल्या असत्या तर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला त्या चालल्या असत्या किंवा ती निवडणूक बिनविरोध झाली हे चाललं असतं. वास्तविक भाजपकडं मुरजी पटेल यांच्यासारखा एक तगडा उमेदवार असताना त्या निवडणुकीत भाजपनं उमेदवार दिला नाही आणि त्यामुळंच उद्धव ठाकरे यांच्या गटाला म्हणजे पक्षफुटीनंतर त्यांना जे चिन्ह मिळालेलं आहे मशाल, या चिन्हावर निवडून आलेल्या म्हणून ऋतुजा लटके यांना पहिल्यांदा मान मिळाला. म्हणजे त्यावेळेला बिनविरोधसाठी प्रयत्न केले, बिनविरोध झाल्या नाहीत. जर का त्या बिनविरोध झाल्या असत्या तर ठाकरे गटाला चालल्या असत्या, पण आज भारतीय जनता पक्षाचा एखादा उमेदवार तोही Gujrat राज्यामध्ये सुरत मतदारसंघातून बिनविरोध होतोय, तर महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या नेत्यांच्या पोटात दुखण्याचं कारण काय, हा साधा प्रश्न आहे. बरं, या देशामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये एखादा मतदारसंघ बिनविरोध होणं हा काय पहिल्यांदा घडलेला प्रकार आहे वगैरे असा अजिबात नाही. यापूर्वी तब्बल एक नाही दोन नाही तर 34 वेळा मतदारसंघांमध्ये निवडणुका बिनविरोध झालेल्या आहेत आणि हा इतिहास आहे या देशाचा. म्हणजे अगदी 1951 म्हणजे जेव्हा भारताची पहिली लोकसभा सार्वत्रिक निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये सुद्धा काही जागा बिनविरोध झालेल्या होत्या. अगदी अलीकडचं म्हणजे 2012मधलं उदाहरण द्यायचं म्हटलं तर उत्तर प्रदेशचे तत्कालीन खासदार अखिलेश यादव हे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री बनल्यानंतर त्या ठिकाणी कनौज मतदारसंघात जी निवडणूक झालेली होती त्या निवडणुकीमध्ये अखिलेश यादव यांच्या पत्नी डिंपल यादव या बिनविरोध निवडून आलेल्या होत्या. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आणि या देशाचे पाचवे उपपंतप्रधान यशवंतराव चव्हाण हे सुद्धा लोकसभेला 1963मध्ये नाशिकमधून बिनविरोध निवडून गेलेले होते. लक्षद्वीपमध्ये 10 वेळा खासदार झालेले PM Saeed हे 1971मध्ये बिनविरोध निवडून गेलेले होते. त्यावेळचा उत्तर प्रदेश आणि नंतर आता तयार झालेला उत्तराखंड यामधला टिहरी या मतदारसंघातून 1962मध्ये महाराजा मानवेंद्र शाह हे बिनविरोध निवडून गेलेले होते. ही काही प्राथमिक नावं आहेत, पण असे 34 मतदारसंघ आहेत की आत्तापर्यंत ते बिनविरोध झालेले आहेत. एखादा मतदारसंघ किंवा एखादी निवडणूक बिनविरोध होणं म्हणजे काय, तर फार मोठं तिथं काही गुन्हा केलेला आहे आणि दहशत माजवण्यात आलेली आहे असा त्याचा अर्थ होत नाही. यशवंतराव चव्हाण यांची प्रतिमा कशी होती, ते एक सोज्वळ राजकारणी होते हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. मग जर ते बिनविरोध निवडून गेले असतील तर त्यावेळी यंत्रणा चुकीची होती का असं म्हणायचं का, तर असं अजिबात नाही. समोर कोण लढणारच नसेल किंवा ज्यांनी अर्ज केलेले आहेत त्यांचे अर्ज बाद झालेत किंवा त्यांनी माघार घेतली म्हणून निवडणूक बिनविरोध होणार, इतकं हे साधं आणि सोपं गणित आहे. पण चष्माच पिवळा घातला असल्यामुळं जग पिवळं दिसणारच म्हणून की काय आज शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या भूमिकेत नरेंद्र मोदी यांना दोष दिला गेलेला आहे. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे पंतप्रधान एकीकडे 400 पारचा नारा देत आहेत, संपूर्ण बहुमतासाठी नियोजन सुरू आहे, त्यांचा प्रचाराचा धडाका त्या पद्धतीनं सुरू आहे आणि ते एका जागेसाठी कशाला असले नसते उद्योग करतील. मुळात त्या सुरतमध्ये शक्ती भाजपचीच आहे, जास्त आमदार आणि इतर सत्तास्थानं ही भाजपकडेच आहेत, त्यामुळे जरी निवडणूक झाली असती तरी काय निकाल लागणार होता हे सुद्धा स्पष्ट होतं. मात्र तिथं जो काँग्रेसचा उमेदवार होता त्याचा अर्जच रद्द झाल्यामुळं आणि अन्य अपक्षांनी माघार घेतल्यामुळं ती जागा बिनविरोध झालेली आहे. कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्येच हा निर्णय निवडणूक आयोगानं दिलेला आहे. जर या निवडणुकीवर काही आक्षेप असेल तर या देशामध्ये न्याय यंत्रणा आहे, तिथं जाऊन न्यायसुद्धा मागता येऊ शकतो, पण तसं होणार नाही, कारण यामध्ये काही दम नाही हे सगळ्यांना माहिती आहे. मग करायचं काय, तर संविधान धोक्यात आहे, यंत्रणा गुलाम झालेल्या आहेत, बळजबरी चालवली आहे, दहशत माजवली जाते, असं बोलून बोलून गुळगुळीत झालेली विधानं करायची, पण याला लोक किंमत देत नाहीत हे यांना कोण सांगणार किंवा त्यांना हे कधी कळणार हा प्रश्न आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.